नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी. एका मजुराला फसवून त्याच्याकडील मोबाईल, घड्याळ व ब्लूटूथ हिसकावून पळ काढणाऱ्या दोघांपैकी एकाला पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून गुन्ह्यातील वस्तू जप्त करण्यात आल्या असून त्याच्या अल्पवयीन साथीदाराबाबतही कारवाई सुरू आहे. ही कारवाई माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने व त्यांच्या पथकाने केली. सत्येंद्र कुमार साव, राहणार बिहार, सध्या राहणार आळते, हे 28 जून रोजी दुपारी 1:30च्या सुमारास इंडोकॉन्ट कंपनी जवळ येत असताना दोन अज्ञात युवक मोटरसायकलवरून आले. साहेबांनी बोलवले आहे असे सांगून सत्येंद्र कुमार साव याला फसवण्याचा प्रयत्न केला. सत्येंद्र कुमार साव विरोध करताच मागे बसलेल्या इसमाने त्यांच्याकडील मोबाईल, घड्याळ व ब्लूटूथ हिसकावून मोटरसायकलवरून पळ काढला. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी तपास सुरू केला. चोरीस गेलेल्या रेडमी 14C 5G मोबाईलमध्ये ॲक्टिव्ह झालेल्या सिमच्या आधारे पोलिसांनी विजय उर्फ अनिल प्रकाश संकट, राहणार मानेनगर, रुई याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून मोबाईल, ब्लूटूथ आणि घड्याळ हस्तगत करण्यात आले. या गुन्ह्यात त्याचा साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक असल्याने निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास फौजदार समीर मल्ला करत आहेत. अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.